आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
दादा, गाडी किती घाण झाली, जरा धुवाय बिवाय लाव तिला.
बरं बरं, उद्या धुवायला लावतो. किती वाजता जायचं तुम्हाला?
सकाळी जायचे मला सहा वाजता, धुवाय जरा मित्रांबरोबर जायचे.
बरं बरं.
हा, तेवढे धुवून घे उद्या सकाळ.
बरं बरं, धुवून ठेवतो. हां हां.
आलात होय तुम्ही? जास्तच उशीर झाला. जरा पाणी.
नको मला पाणी
चहा करू का?
नको.
का हो? काय झालं?
काय ती भेटली होती
ती कोण?
ती कोमल.
या ताई भेटल्या होत्या होय? कुठं हो?
ताई आहे का तुझी?
हो.
ताई आहे का तुझी?
अहो होत्या, पण कुठं भेटल्या तुम्हाला? कशा आहेत?
आता डीजे ठरवाय गेलतो, तिथे ती रानात काम करत होती. का आपलं काय आहे का आपलं इथं तिचा पंचनामा केला तिने.
अहो झालं केलं, पण आता बोलायचं.
केला का? आता काय बोलायचं? ही गोष्ट आपल्याच राहू दे, मम्मी पप्पाला कळून देऊ नको, कळलं ना?
त्यांची लेक आहे ती, त्यांना कळणारच शेवटी.
नको नको सांगू नको, तिला गावात नाही राहून द्यायची. काय असेल ते बरोबर.
असं कसं बोलता तुम्ही, गावात नाही राहून द्यायची?
सांगितलेलं ऐक तेवढं.
अहो
आईला त्यांना सांगू नको ती भेटली होती म्हणून काय मी तुला सांगितलेलं.
अहो त्यांची लेक आहे ती, त्यांना समजणारच आहे.
नाही नाही म्हणलं की नाही.
मी तुम्हाला म्हटलं होतं ताई लय फोन चालवत्यात, लक्ष ठेवा, कॉलेजला जात्यात. तुम्ही कधी ठेव मागचं कशाला उकरून काढते म्हणजे?
ते मागचं कशाला उकरून काढती? झालं गेलं, आता विषय सोडून द्यायचा. ती ती आपल्यासाठी मेली, आपण तिच्यासाठी मेलो, विषय संपला.
माझं काय असावं लगेच तुम्हाला येतं, तुमच्या बहिणीचं काढलं तुम्हाला कसा राग येतो?
आता डोक्यात जाऊ नको माझ्या, थोडं शांत घे.
नाहीतर काय करसान?
काय करता तुला माहिती आहे मग काय करता?
अहो तुमचीच बहीण होती, तुमच्याच बहिणीचं सांगतीये.
मग आता सांगितलं तुला, झालं गेलं विषय सोडून द्यायचा.
त्या त्यावेळेस मी सांगितलं ते तुम्हाला लग पटलं नाही.
जा काय ऑप्शन
एवढं भाऊजींचं लग्न आलंय तोंडावरती, ह्यांनी असं केलं.
जाऊ दे मरू दे. तू फक्त एक सांगितलं तेवढं कर. तो मम्मी पप्पाला कळून देऊ नको. तुला ते सांगतो, इज्जती ऐकत जा. सांगितलं तेवढं
मी नाही सांगितलं तरी गावातली माणसं तोंड लपाव बंद नाही ठेवणार.
सांगितलं ना तेवढं ऐक. तुझं तोंड बंद ठेव.
मेन तू कारणीभूत या गोष्टीला, तू तर मेन ना तूच कारणीभूत या गोष्टीला.
मी कारणीभूत आहे म्हणजे? मी म्हटलं का त्यांना पळून जा का मोबाईल चालवा का कॉलेजमध्ये लफडं करा?
अरे पण तुझ्यामुळं तेव्हा एकत्र गेम खेळायला बरं जमत होतं,
अहो पण मी म्हटलं का त्यांना लफडं करा का कॉलेजमध्ये जाऊन हे करा?
पण घरी तूच असते ना, आम्ही आमचे काम धंदे बघतो.
मी असते म्हणजे त्यांचं माझं पटतच नव्हतं, त्या माझ्याशी नीट बोलतच नव्हत्या.
तुझं पण काम होतं लक्ष ठेवायचं.
मी जेवढं होतं ना मी तेवढं माझ्या परीने लक्ष ठेवलं होतं.
मग आता काय करायचं, डोक्यात दगड घालायचा का तिच्या?
मी काय करू, तुमची बहीण आहे,
बरं सांगितलं तेवढं कर, मम्मी पप्पाला कळून देऊ नको, बाकी काय विषय नाही. सांगितलं तेवढं कर, इज्जत
तुमची बहीण तशी तुम्ही तसं प्रत्येक वेळेस माझ्यावर ढकलता काय झालं की.
म्हणजे काय तुझ्यामुळे झालंय. ठीक आहे जाऊ दे, आता विषय सोडून दे. ते आता चहा करून आण जा, मला चहा पिऊ जरा, डोकं माझं पिसाळलंय. जा चहा आण जा, जा पटकन.
अहो अहो दादा बरं झालं तुम्ही आले. हे बघा ना माझ्यावरच त्या ताईंचा राग काढतात.
अरे ती कोमल भेटली होती, डीजे ठरवाय गेलतो तिथं.
हं?
काय झालं, काय टेन्शन मध्ये?
अरे
काय झालं, काय टेन्शन मध्ये?
अरे ते डीजे ठरवाय गेलो होतो तिथं, तर त्या ते डीजे वाली मालकीन आणि ती सोबत आली तिथं, नेमकी खोरपाय गेली ती कुठं, ते तिथं विचारलं तर ते सालाने काम करते तिथं. त्या पोराने वाटोळ केलं आपल्या पोरीचं, काय फायदा आहे का आपल्या बहिणीचा?
कुणाचे कुठे भेटली होती?
आता डीजे वाले तिथे गेलतो ना, साऊंड ठरवतात लग्नासाठी ना आपल्याला, तर मग तिथे गेलो होतो, तर तेव्हा तिथे भेटली. आता लय डोकं फिरलंय माझं, आता मला टेन्शन आलेलं आहे. तू त्यांना समजून सांग, इथं राहू नका गावात, मी नाही ना कुणा पोराला घेऊन जाईन, लय हाणीन त्यांना.
जाऊ दे, एवढं लग्न होते जरा जरा शांत शांततेत कर.
नाही नाही तू समजून सांग, आता मला लय टेन्शन आलेलं आहे.
हा, मी सांगतो समजून.
नाही तर मी आहे ना आज मी हाणत असतो यांना, मग काय पण मग
नाही नाही, तसं काय करू नको. आपलीच बहीण आहे ती.
तू समजून सांग, म- मी फायनल हिशोब करीन त्यांचा. मग
नाही नाही, एवढं लग्न होते, थांब जरा तू शांत जरा. जातो आता, आराम कर, दमला असशील. मी बघतो काय करायचं ते.
समजून सांग पण तुझ्या पद्धतीने दोन दिवसात.
हा, सांगतो.
काय बाई नवरा आणि काय ती ननंद गेली पळून माझ्या डोक्याला ताप करून. यायचं तिकडून तिकडून फिरून यांची जात तसली. आणि म्हणे आम्ही लय मोठं ना, आमचं लय मोठा घराणं, मोठा घराणं पोकळा वासा वारदाई बसा वासा अशी तराई यांची. सगळी यायचं आणि माझ्या डोक्यावर खापर फोडायचं, तुला लक्ष ठेवता नाही आलं का म्हणे. तुमची बहीण होती का माझी होती? माझ्या संग मोठी नीट वागली तेव्हा तिच्या संग नीट हे करू. चांगलंच झालं गेली पळून. नवरा तसा ननंद तशी. हं?
डोकं चाललं नाही, काय करावं काय नाही. आणि तुम्ही कशाला माझ्या भावाचं एवढं बोलत होते? किती बोलले माझ्या भावाला.
मग तिच्या मी पूजा करू,
पूजा करू का म्हणजे? माझा मोठा भाऊ आहे, थोडं तरी त्यांना इज्जत द्यायची ना.
साडीला बांधून हिंड मोठा भाव इथं.
म्हणजे ग- साडीला ग- बा- बांधून हिंड म्हणजे ही कोणती भाषा झाली?
अरे माझ्या गचून धरत तरी चार चौघात.
मग मी सांगतच होते ना त्यांना, पण ते माझ्यापेक्षा मोठे म्हणल्यावरती मानपान द्यावं लागेल का नाही त्याला?
अरे अरे कोणता मानपान? डायरेक्ट मला काय म्हणलं तू ऐकलं नाही का? शिवी दिली मला त्यांनी डायरेक्ट.
हा, शिवी दिली.
मग
मग तू कशाला वाचा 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 जास्त बोलत होता?
आईला काय उलट्या खोपडीची बाय आहे गडी, तुझ्यासाठीच भांडलो ना मी.
माहिती आहे ना तो एक तर पहिलवान आहे. अरे माझ्यासाठी भांडला मला मान्य आहे, पण केली चुकी हे तर खरं आहे का नाही?
चुकी केली मग मी ऍक्टिंग तू पण चुकी केली.
मग तू जर चांगलं नोकरीला असतं तर हे वेळ आली असती का? मी छाती ठोकून सांगितलं असतं ना. हा
आता बरोबर आहे, चोराच्या उलट्या बॉम्बा. मग कशा जग मारा माय प्रेम केलं का तू?
मग माझी चुकी आहे का प्रेम केलं ती? हा
चुकी आहे का? मग दोघांनी पण केलं, भोगू ना मग दोघं पण. आज ना उद्या लागेल का आम्हाला? एवढं कशाला टेन्शन घेते तू?
आणि त्यात त्या अश्विनी ताईचं वेगळंच, आमचं आलेलं पीठ दे म्हणून पीठ मागाय येते.
अरे लोकांचं कसं असतं, दिलं तर मागणारच ना ती. तिला काय झाडाला पिकत काय?
हम्म
ती सासू माहिती ना तुला कशी
तू जर कमवला ना तर एवढं वेळच येणार नाही आपल्यावरती दारोदार हिंडायची.
दारुदा हिंडायची. कमवणार टेन्शन घेऊ नको. लग्न करून आणलं तुला काय अशी वाऱ्या सोडणार नाही.
हा पहिलं तर लग्नाच्या आधी लय बोलायचा, अरे पिल्लू आपण असं करू, मी तुला छान कपडे देईन, मी आपण छान राहू. आणि आता भिकाऱ्याच्या वर ठेवलंय.
ते पाच बोलणं नको मला नको सांगू तुझ्या भावाच्या आधी बघ पिल्लू पिल्लू ते मला काय घेणे ना पिल्लू पिल्लूच.
अच्छा म्हणजे चुकी माझीच आहे की नाही? हा तुझी काही चुकीच नाही. बंगल्यात ना पाक भिकारी झाले मी.
अरे मग कशाला यायचं या गरीबाच्या लेकरासोबत? जायचं त्या बंगल्यात किंवा जायचं श्रीमंताच्या घरी.
गरीबाच्या पोराचा स्वभाव आवडला होता, कळलं का?
टीव्हीला बातम्या पाहत नाही का तू?
हम्म
टीव्हीला बातम्या पाहत नाही? श्रीमंताच्या घरात गेल्यावर कसं होतं बघितलं? लागली मला सांगायला बंगल्यात राहत होती म्हणे. दोन टायमाची भाकर घेते ते बरं आहे, सुखाने जगते सुखाने राहते ना. लागली मला सांगा तो भाव किती डेंजर बघितला का?
मग म्हणूनच सांगते, जर हातपाय मोडले असते ना गळ्यात घेऊन फिरावं लागलं असतं, कळलं का?
हा मला बी देवान दोन हात दिले, मी काय भेटतो का त्याला? येऊ दे, माया गाव आहे, कळलं ना तुला?
तो गावचा पाटील आहे.
पाटील मग काय तिने काय विकत घेतलं का अख्खं गाव? का दत्तक घेतलं आपल्याला?
अरे तुला कधी कुठं गायब करण ते सुद्धा कळणार नाही, माहितीये का? उगा माझा भाऊ आहे म्हणून तू वाचलाय, दुसरी एखादी असती ना चुलत बहीण आतापर्यंत त्याची वाजत गाजत वरात उडली असती.
अरे जास्त वाडवाड करू नको. तुझ्या भावाला मी एवढाच घाबरत असतो ना, तुला पळून नसतं आणलं. हा लक्षात ठेव, माया बी तेवढी धम्मक आहे. हा
बरं ऐक, माझं एकच म्हणणं आहे, आपण जाऊया, जाऊ गाव सोडून.
पुढे जाऊया.
मला तुझा जीव महत्वाचा आहे.
ए मरू दे, गाव सोडून जाऊ. माझ्या बापाची सगळी शेती बीती इकडे होती, सगळी इकून टाकली.
अरे मग तुला जीव महत्वाचा नाहीये का?
मला जीव बी महत्वाचं, मला गाव महत्वाचं आहे, कळलं का तुला?
अरे पण तुझा जीवच नाही राहिला तर मी ह्या गावात राहून काय करू?
आता एवढी हिंमत आहे मला मारीन तो?
आणि तुला वाटत नाही का तो मारल म्हणून? त्याचे मित्र बघितले ना तू?
हा काय मित्र बघितले ना. अरे मला सांगू दे, आपण गेलो बाहेर गावी राहिला, तिथं तिथं पण आला, तिथं दादागिरी केली, मग तिथून पण सोडून जायचं का?
अरे ते सगळं मी बघीन, तू पहिला आत्ताच्या आत्ता घर सोडू आपण. मी मला काय माहित.
ए मला नको सांगू, पाहिलं तुझं बेली मांजरी हळवट टन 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 उडत होती.
अरे तू माझा मोठा भाऊ आहे, मग कोणी पण घाबरणारच ना.
मोठा भाऊ मग काय
हा तू असं कसा विचार करतोय?
पण घाबर माय मुंडक उडीला असतं मग तिथं मग काय केलं असतं?
अहो तेव्हा मी होते ना तिथं.
मेल्यावर
मग तुला वाटतंय का की माझा जीवच नाही तुझ्यावरती?
दिसत नाही एवढं भाव करून कुठे उलटी ती नवरा तुला प्याराच नाहीये, नुसतं भाव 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 करती.
मग तू आता उलट मला भांडणं काढायचे का? ह्या भांडणावरती तुला सोल्युशन नाही सा- सापडत आहे म्हणून तू मा- मला ब्लेम करतोय का? वा रे वा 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 वा, बरोबर आहे रे, चुकी माझीच होती ना.
देवा बरोबर आहे मोठ.
झक मारायला तुझ्याकडे आले लग्न करून, तिथे चांगले लावून देत होते चांगल्या घरात.
अरे मग कशाला यायचं, कशाला यायचं माझ्या संग? जायचं तिकडे कोणा संग लग्न करा, तिकडे जायचं श्रीमंताच्या घरात. गरीबाच्या घरात काय आहे? हाताला चटके भेटणार तुला, कष्टाशिवाय पर्याय नाही आम्हाला.
मग आता तुझं काय म्हणणं आहे, मी निघून जावं का?
जा जायचं असलं तुला त्या भावाकडे जा.
अरे तुला लाज आहे का थोडी तरी? माझा भाऊ काय म्हणला माहितीये ना, आता मिली तरी दाराला टिकू देणार नाही.
मग तुला लाज आहे का नवरा नवरा सोडून भावाकडून बोलती?
मी काय भावाकडून बोलले? मी फक्त तुझा जीव वाचवते. मला तुझा जीव महत्वाचा आहे, तुझ्या डोक्यात का नाही बसत आहे?
जीव महत्वाचा.
मग डोकं द- तापू नको आता.
अरे मारणं सोपं नाही एवढं, कानून कायदे आहे ध्यानात ठेव.
हा,
त्याच्यात एवढी धमक आहे का लागला मारायला तो?
तुला यायचंय का नाही ते सांग.
ए मला काय जायचं नाही कुठं. मी तर प्रेम केलं ना तर माझ्या दम आहे तेवढा, लक्षात ठेव, निभवायचा. मला बाकी नको सांगू काय करतोय बघू आपल्या दोघाला तो. आणि तुझ्या दम नस ना डायरेक्ट तुझ्या घरी जा, थांबू नको, लगेच चालते हो.
हा, उद्या मारून टाक.
तुला आत्ताच सांगतो. हा
दम नसल्याशिवाय आले का तुझ्या माग?
कशाला वाडवाड करते?
हा,
कोणाचं कोणाला भीती तू, कोणाला भीती?
कुणाला भीती? तुझ्या जीवाला घाबरते मी.
हा माझ माझी काळजी नको करू, नको टेन्शन.
मग कुणाची काळजी करू? तुझी काळजी करू नाही तर काय गावाची काळजी करू का? ते काय मला माहित नाही. तू चल.
तेव्हा काय वाईट झाला भयो.
चल रे तू, मला काय माहिती नाही बाबा, चल जाऊ.
कुठं चल चल लावलं तो नुसतं? कोणाच्या घरी जायचं? काय घरदार आहे का नाही?
मग इथं तुझं घरदार आहे का?
मग इथं राहू आपण, त्यांच्या हातापाय पडू बाबा. आम्ही तिथे शेता वावरात काही काम करू, ती रिक्षाचं बिक्षा चालू भाडीने घेऊ.
किती दिवस?
दोन तीन दिवस बदल त्यांनी टेन्शन घेऊ नको तू.
हा,
येऊ दे त्या भावाला, येऊ दे, आपण काय करतात ते.
काय मला नाही माहिती, आपण जाऊ, मला नाही माहिती. तू माझं ऐकत जा रे.
अरे मग जाय
तू आई या या अगोदर मी तुझं ऐकलं ना.
तू माय ऐक कोंबले हे बघ माझं ऐक. तुला असं प्रेमात सांगतोय, आरडून उरडून काय होत नाही. जरा दोघं मिळून जरा सोल्युशन काढू. ते तुझ्या भावाला एवढी काय घाबरते तू? काय करणार आहे आपल्याला?
मी तुझ्या जीवाला घाबरते रे, माझ्या भावाला नाही. माझ्या भावाचा स्वभाव मी लहानपणापासून पाहिलाय.
कोमल, तेवढे हजार रुपये दे ना ग, मला लागते तर.
अरे हे देवा, तरी म्हणलं अजून ऐकलं ना.
अहो अश्विन ताई, आमचं काय चाललंय, आमचा संसार पर उघड्यावर यायला लागला, तुम्हाला हजार रुपयाचं पडलंय.
मला काही माहित नाही, माझ्या सासूला माहित नाही. त्यांना आई आई समोर पैसे दिले ते तुला तुला दिलते का नाही आईसमोर?
अहो दिल ते बरोबर आहे, पण आता सध्या अशी पर
आई मला म्हणले आताच्या आता जा हजार रुपये घेऊन ये, मला काही सांगू नको. ते मला खवळ राहिलं.
अहो कुठनं, अहो पण कुठनं देऊ तुम्हाला आता मी पैसे?
मला काही सांगू नको, माझे पैसे तुमचं काय भरोसा नाही. तुम्ही आज इथं उद्या तिथं, माझे हजार रुपये द्या आणि कुठे जायचं तिकडे जा.
अहो तुम्ही बघितलं ना, तुमच्या समोरच भांडणं झाली आमची.
मग आम्ही काय करावा तुमचे? आम्ही का तुम्ही आमच्या काय हाय लागतंय काय म्हणून काय आम्ही सोडून द्यावा?
अहो पण विचार करा, मी गावातली पोरगी आहे, हा मी प्रतिष्ठित घराण्यातली पोरगी आहे, एवढा तरी विचार करा.
प्रतिष्ठित घराण्यातल्या पोरी अशा नाही करीत. प्रतिष्ठित घराण्यातल्या पोरीला लाज असते, ती तुम्ही सोडलेली आहे ते नका सांगू. पैसे दे माझे, मला काही जास्त वाढायला लावू नको.
अहो ताई असं नका करू, तुमचा भाऊ असं असंच गेला असतं का? तुमचा भाव येतो आम्हाला एवढं धमके बिमके देतो, आम्ही काय करायचं?
मग आम्ही काय करावा बघा जरा.
तुम्हाला पण किंमत नाही आमची.
जरा थोडी आमच्या दया करा. तुम्हाला भाऊ असेल, तुम्हाला बहीण असेल.
आमची भाऊ बहीण नाही अशी करीत.
ते आम्ही जग मारली ना, प्रेम केलं, पळून आलो.
ऐका ना, मी तुमच्या पाया पडती, माझ्याकडे पैसे येऊ द्या.
अगं बाई तू काय पाय पडते? आमच्या आत्या मला खवायचं, ते मला घरात तरी घेते का? मी हजार रुपये घेऊन नाही गेले घरी तर.
अहो पण आता सध्या एवढा विचार पडलाय आमच्याकडं, साधा आमच्याकडे दहा रुपये पण नाहीयेत आणि माझा भाऊ मला घराच्या बाहेर का गावाच्या बाहेर जा म्हणायला लागले. काय करू तुम्ही सांगा बरं? तुमच्या समोरच सगळं झाले तरी तुम्ही असं बोलताय.
ते बाकीचं मला काय माहित नाही, तू तिकडे काही कर, माझे हजार रुपये देऊन टाक. माझी सासू मला घरात घेणार.
मी कानातलं देऊ का? मोडता का का?
मला नको कानातलं, तुझ्या कानातलं घेऊन मी काय करू?
अहो, बोल ना आता काहीतरी, तुला लय मी बोलल्यावर राग येतो ना.
काय बोलू, माझ्याकडे एक रुपया नाही आता, काय बोलू?
खरंच पळून.
आणि आणि ना आमच्या घरी काही परत येऊ नको. माझे हजार रुपये बुडले तरी चालेल, पण आमच्या घरी काही येऊ नको परत. आमच्या आत्याने सांगितले त्या पोरी संग बोलायचं नाही. तुला आत्ताच सांगते, आमच्या घरी काही परत येऊ नको.
अहो आम्ही काय पळून आलो म्हणजे काय गुन्हा केलाय का?
ते मला माहित नाही, आमच्या घरी काही येऊ नको.
बघितलं ना कसं असतं. खरंच लय मोठी चुकी केली अरे आपण. हे जर दादाला घरच्यांना सगळ्यांना सांगून जर आपण लग्न केलं असतं ना, ही आपल्या वेळ आली नसती.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, देव आहे आपल्यासोबत, सगळं ठीक होईल.
काय देव आहे, सगळं भावनेच्या भरात आपण करून बसलो आणि आता आपण दोघच निस्तरतो. कोण कोण अं, दुःखी आहे सांग? सगळे आपापल्या घरात सुखी आहेत, फक्त आपल्याला दुःख आहे. त्यावेळेस आपल्याला मजा वाटत होती, नाही चल पळून जाऊ, होईन सगळं व्यवस्थित.
या बाग ए ऐक ऐक, मला काय म्हणायचंय, इथपर्यंत देवाने साथ दिली ना, पुढं पण दे, कशाला टेन्शन घेते तू?
देईन रे, पण नातेवाईक तुटले ना, चांगले संबंध संपले ना.
मग हे बघ, पोरींचं मला हेच पटत नाही, नातेवाईक तुटले, आईबाप तुटले, भाऊ तुटला. अरे मग विचार करायचा बाबा, आपण या पोरासंग कसं पळून जावा.
हा, थोडं तरी ऐकून घ्या ना हो, चला ना आपण जाऊया. एक तर माझे आई वडील माहिती आहे ना तुम्हाला कसे आहेत कसे नाही. मला सांगितलेलं बरं जरा बरं कळत नाही माझं.
ए रडू काय नको, माझ्या काय असं होणार नाही त्या रडल्याचा. मी लय घमरगट माणूस आहे, मला काही हो या गावातच राहायचंय.
अहो पण तुम्हालाच काय झालं होते, मी काय करू?
मरू दे, मेलो तरी चालणार, पण मला या गावात राहायचंय, गाव सोडून जायचं नाही. आणि तू माझ्यासोबत राहणार, लक्षात ठेव. काही पण हो तिकडं, तो माझा हात धरलाय ना, पळून जशी पळून आली ना तर शेवटपर्यंत साथ दे, आणि नसले तर दमत ना जा निघ मग त्या भावाकडं.
सारखं काय हो, निघ तुझ्या भावाकडे, निघ तुझ्या भावाकडे, याच्यासाठी तुम्ही मला पळवून आणलं का?
आणि मग तुला बी कळायला पाहिजे, रडू नको, शांत होय, रडू नको. तुला पण कळायला पाहिजे, नवरा शेवटी सगळं काय असतो, भावने साथ देत, लक्षात ठेव. भाऊ फक्त ना तिथपर्यंतच असतो, जी बायको आली ना तो बी त्याला बी काय घेणं नाही तू.
चला तुमच्या मनाने होईल तसं होईल, चला का.
हा, चल, जायचं नाही कुठे, इथंच राहायचं.
आणले का पैसे?
बर पैसे नाही दिले.
का नाही दिले का हजार रुपये?
नाही दिली त्यांनी.
का नाही दिले?
अहो मी गेलते आणायला, पण ते त्या- त्यांचं नवरा बायकोचं काहीतरी झालं, किरकिर चालली त्यांची. आणि मग अं, मी मी म्हणले पैसे, ती म्हणले मला इथं, मग मला म्हणजे काय तुम्हाला मोडायला येतं. मी म्हणलं काय असं काय आम्ही काय आम्हाला काय असं वाटतं काय कारण तुमच्या ह्याच्यात मोडायचं.
आपलं काय हाय पैसे फुकट आलेत का?
तिच्याकडे नव्हती, ती म्हणली का आमचं असं आहे ना आमचं तसं आहे, विचार करा ना ते.
तुला कोणी सांगितलं होतं मोठ्या बाबा करायला?
आता दिले, आता तुमच्या एकदा दिलते ना.
दिलते पण असले नकटे कारभार करायची नाही ना.
तर मला काय माहिती असं होईल म्हणून ती माघारी नाही द्यायची.
हा मग आता कष्टाचे पैसे आहेत का ते हरामचे आलेत का आपल्याला? का आभाळातून पडलेत?
हा हाय तर कष्टाचीच म्हणा, मग आता काय करायचं दिल्यावर मला काय माहिती अशी करी म्हणून.
ते अशी करी ना परत असं व्यवहार करायचे नाही.
तुम्ही मलाच बोला आता.
मग कुणाला बोलू?
तुमच्या जास्तच दिलते ना, मग ते द्यायच्या टायमालाच म्हणायचं ना देऊ नको म्हणून.
आता मला काय माहिती तू असं हे करणार आहे म्हणून लोकांना गुप्त पैसे देणार आहे.
मला वाटतं का त्यांनी बुडवा पैसे आपले म्हणून.
मग काय करायचं आता पैशाचं? कुठले का आता आपले पैसे?
जाऊ दे आता, बुडते हजार रुपये काय मग आता करायचं.
हा
मग आता काय करायचं?
जा आता एक कप चहा करा आम्हाला. अर्धा कप चहा कर.
थांबा आता कधी पाच मिनिटांनी थांबा जरा.
काय पाच मिनिटांनी करते? वट पाहिली चहा करून आण.
आई तुमचं असंच असतं बरं का, तुम्हाला दूर सगळी दम नाही निघत.
पोलीस एकदम नाही निघत. पटक्याने उठायचं नाही, काम करायचं नाही, काय नाही, नुसता रगीलपणा करायचा.
हा.
जसं होईन तसं. हा.